जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कुडाळ तालुक्यातील पुळास गावातील प्रसिद्ध पावणाई रवळनाथ जत्रेला भाविकांचा महासागर लोटला होता. रवळनाथ पावणाईच्या दर्शनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक दाखल झाले होते. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव म्हणजे पुळास. या जत्रेसाठी कोकणातील चाकरमानी मोठ्या प्रमाणात येतात. पुळास गावातील हे पावणाई रवळनाथ मंदिर अतिप्राचीन आहे. सकाळपासूनच जत्रेच्या दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. रात्री 9 वाजेपर्यंत ओट्या भरल्या जातात. यानंतर रात्री 12 वाजता देवदेवतांची तरंगासह पालखी निघते. रात्री दशावतारी नाटकाला सुरुवात होते. यात सातेरी, पावणाई, रवळनाथ व स्वयंभू महादेवाचेही मंदिर आहे. या जत्रोत्सवामुळे गावात चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते.
हा वार्षिक उत्सव आहे आमचं ग्रामदैवत पावणाई रवळनाथ मंदिर. तर आम्ही या ठिकाणी सकाळी देव सजवून गावातील अधिक भाविक भक्तगण या ठिकाणी येऊन ओट्या भरणे, आपली मनातील मनोकामना जी काय असेल ती देवाकडे मागणे, ह्या गोष्टी दिवसभरात चालू असतात. संध्याकाळी 9 वाजता आम्ही देवीची पालखी काढतो आणि ही पालखी शंभू महादेवाची आहे. त्याच्यानंतर तरंगकाठी घेऊन आमचे मानकरी अधिक ग्रामस्थ महादेव मंदिरात जातात आणि तिथे जाऊन महादेवाची भेट घेऊन तिथे 12 अंधार संचारी तत्वांना हाक मारली जाते आणि संचारी तत्व त्या ठिकाणी गावाघराला आशीर्वाद देऊन नंतर तरंगासहित संपूर्ण आमचं आदस्थान अधिक गावघर, रयत रोंबाळ आणि त्यात पाहुणे पैठ ही सगळी मंडळी सातेरी मंदिरात येतात. सातेरीची भेट घेऊन देव दांडेकर म्हणून जे काय आदस्थान आहे त्या ठिकाणी जातो. दांडेकराची भेट घेऊन नंतर निचम वंशाचा मूळ पुरुष म्हणून जे पाषाण आहे तिथे त्याची भेट घेऊन नंतर पावनाई रवळनाथ मंदिराकडे प्रस्थान करतो. त्याच्यानंतर संपूर्ण पालखीसहित लवाजमा घेऊन 12 अंधारांसहित गावचे मानकरी तसेच ग्रामस्थ पाहुणे मंडळी ही शेकडोच्या संख्येने असतात आणि ह्या ठिकाणी येऊन मग अवसारी तत्व पालखीसहित मंदिराला एक फेरी घालून तो मंदिरात प्रवेश करतो आणि प्रवेश केल्याच्या नंतर या ठिकाणी मानाप्रमाणे ओट्या भरणे हा कार्यक्रम चालूच असतो. असे काही कार्यक्रम ह्या गावात चालूच असतात. अधिक हे गाव, ह्या गावचं महात्म्य असं आहे की जो स्वयंभू आहे, हा स्वयंभू एका सांगेली गावच्या इस्माला, इस्माची गाय त्या ठिकाणी पाना सोडायची. नंतर सांगेली अधिक पुळास या गावात वाद निर्माण झाला या लिंगावरनं आणि त्याच्यानंतर सांगेली अधिक पुळास ह्या गावचा वाद झाल्यामुळे 7 गावचे 7 शिमदाडे जमा करून त्यांनी असं ठरवलं की ज्याचा कुणाचा उपार होईल देवाला त्याचा हा देव. मग दोघांनी उपार करण्यास सुरुवात केली. पुळास गावच्या मत मानकऱ्यांचं किंवा ग्रामस्थांचं जेवण झालं, त्यांनी उपार केला आणि तो उपार केल्याच्या नंतर त्यांना राग आला. आईर समाजाची माणसं होती ती सांगेली गावची, त्यांनी त्या लिंगावर पार मारली आणि पार मारल्यानंतर त्या लिंगाला तडा गेला आणि तडा गेल्याच्या नंतर हे सातही जण म्हणजे 7 भाऊ होते ते सातही जण आमच्याच सीमेत त्यावेळी आज गतप्राण झाले आणि त्याच्यानंतर त्यांची एक बायको ह्याच ठिकाणी सती गेली. ही आख्यायिका जरी असली तरी ह्याचे सत्यत्वाचे पुरावे त्या ठिकाणी दगड ह्या स्वरूपात त्या ठिकाणी लावलेले आहेत. कधी काळी एकेकाळी आमचा देव सांगेली सारख्या देवस्थानात गेला त्या ठिकाणी गिरोबाच्या भेटीला, त्यावेळी त्या देवस्थानातील एक देवी काळकाई म्हणून आहे, ती आमच्या भूतनाथ तरंगाला भुलून ती देवी आमच्या गावात आली आणि तेव्हापासून सांगेली आणि पुळास ह्या गावचं स्वैर संबंध होत नाहीत. ते आजही सत्य आहे आणि अजूनही कोण धजावत नाही ते करायला, बुवा मी करेन ते असं कोणाला वाटत नाही. तसंच संपूर्ण तळकोकणातली लोक ह्या ठिकाणी येतात दर्शनासाठी. त्यांना त्यांची जी काय अडील नळील जी काय कामं असतील त्यांनी मनात घेऊन आलेली त्यांची ती कामं होतात. त्याच्यामुळे आमच्या देवाचा म्हणजे साधारण तळकोकणापासून घाटापर्यंत आमच्या देवाचं नाव लौकिक आहे.